नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण जिल्ह्याचं मुख्यालय म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्यालय जे ओरोस आहे तिथे आहोत. ओरोसमध्ये आपण एक two B H K duplex row house घेऊन आलो आहोत. तर टू बी एच के ला ह्याला सातशे पंचावन्न स्क्वेअर फूटचा एरिया आहे. तर आपण ते बघणार आहोत कसं आहे हे रो हाऊस. आपण बाजूचा परिसर बघतोय, आजूबाजूला पण रो हाऊस आहेत पूर्ण आणि ग्रामपंचायतचा डांबरी रस्ता अगदी लागूनच आहे, समोर दिसतोय आपल्याला. आणि आपण ह्या बाजूला आज आपला एंट्रन्स आहे, हा एक छोटीशी आपल्याला समोर झाडं लावण्यासाठी वगैरे जागा पण दिसते. इथे आपण पार्किंग पण करू शकतो आपलं. तर आता आपण मुख्य डोअर मधून एंट्रन्स करूया आत. तर आत आल्यावर आपल्याला पहिला लागतो तो आपला हॉल आहे. व्यवस्थित तसा हॉल आपल्याला बघायला मिळतोय. आतमध्ये पुढे बघितलं येऊन तर व्हेंटिलेशनसाठी पण एक फ्रंटला मोठी खिडकी दिलेली आहे. समोरच आपला स्टेअर केस आहे, त्याच्या खाली स्टोरेजसाठी स्पेस आहे, इन्व्हर्टर पॉइंट आहे खाली. तर आता आपण हॉलमधून पुढे जाऊया, किचन बघूया कसं आहे ते. त्याच्या आधी ह्या बाजूला आपल्याला फर्स्ट फ्लोअरवर आपला जाणारा इकडे जिना आहे. तर ह्या बाजूला आपलं किचन आहे, बघतोय आपण व्यवस्थित किचनचा प्लॅटफॉर्म केलेला आहे. खाली आपण किचन ट्रॉलीज करू शकतो. तिकडे बघितलं तर आपल्याला ॲक्वागार्डसाठी पॉइंट दिलेला आहे. वरती सामान ठेवण्यासाठी आपल्याला लॉफ्ट पण आहे. आणि आपण आता हे आपलं बॅक डोअर आहे, इकडे बॅक साईडला आपली थोडीशी स्पेस आहे. आपण इथे ड्राय बाल्कनीसाठी पण याचा यूज करू शकतो किंवा छोटा आपण गार्डन पण इथे करू शकतो. एक व्यवस्थित स्पेस आपल्याला बघायला मिळते.
तर आता आपण बघितलं तर ह्या बाजूला आपला मिक्सर पॉइंट आहे इथे किचन मध्ये. रेफ्रिजरेटरला पण पॉइंट आपल्याला इथे बघायला मिळतोय. आणि तिथूनच पुढे आलं की समोर आपल्याला ग्राउंड फ्लोअरला असलेलं टॉयलेट बाथरूम दिसेल. त्याच्यात एक आत वॉश बेसिंग आहे. इंडियन टॉयलेट आपल्याला दिलेला आहे. गिझरचा पॉइंट आहे. एक व्यवस्थित असं टॉयलेट बाथरूम आपल्याला बघायला मिळतंय. तर आपण ग्राउंड फ्लोअर पूर्ण बघितलाच आहे. आता आपण जिन्याने आपला फर्स्ट फ्लोअर बघूया. तिथे आपल्या टू बी एच केच्या दोन बेडरूम आहेत, एक मास्टर बेड आहे. तर आपण त्या पण कशा आहेत आता बघायला सुरू करूया. तर आपण जिन्याने वरती आलो आहोत, आपल्या फर्स्ट फ्लोअर वरती आहोत आता आपण. तर आपल्या बेडरूम आपण बघायला सुरू करतोय. ह्या बाजूला आपली फ्रंटची बेडरूम आहे, त्याला अटॅच एक मोठी बाल्कनी आपल्याला बघायला मिळते. छान मोठी बेडरूम आपल्याला दिसते. जर या बाजूला वरती बघितलं तर आपल्याला एसीचा पॉइंट पण दिलेला आहे आणि एक प्रशस्त बाल्कनी फ्रंट व्ह्यूची. आपण बाल्कनीमध्ये आहोत. एक मोठी स्पेस आपल्याला इथे उपलब्ध आहे. वरून आपल्याला आपला रस्ता पण दिसतोय, लाईटचा पोल पण आपल्याला दिसेल. एक चांगली स्पेशियस अशी बाल्कनी आणि रूम आपल्याला इथे उपलब्ध आहे. तर आता आपली आपण दुसरी मास्टर बेडरूम बघूया. तर आपला इथे मास्टर बेड आहे, आपण बघतोय वरती सामान ठेवायला इथे लॉफ्ट पण दिलेला आहे. एसीचा पॉइंट पण आपल्याला इथे आहे. आणि बघायला गेलं तर इकडे आपला टॉयलेट बाथरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आपल्याला दिलेला आहे. समोर वॉश बेसिंग आणि वरती जर बघितलं तर आपली वॉटर टँक ठेवलेली आहे. हजार लिटरची पाण्याची टाकी आहे.
तर लाईटची सोय या रो हाऊसला आहेच, आपण बघितलंय मगाशी. आणि पाण्याची सोयीसाठी आपल्याला विहीर आहे, कॉमन विहीर आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याची कोणतीच अडचण इथे भासणार नाहीये. आणि मगाशी आपण व्हिडिओत बघितलं तर एक हजार लिटरची आपल्याला टँक दिलेलीच आहे, ज्याच्यामध्ये आपलं पाणी स्टोअर होतं आणि दिवसाला एकदा सोडलं जातं पाणी. तसंच ही सोसायटी असल्यामुळे रो हाऊस इथे आपल्याला दीडशे रुपये मेंटेनन्स चार्ज आहे, याची आपण नोंद घ्यावी. आणि बाकी अधिक माहिती आपल्याला हवी असेल तर ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलीच आहे. तर आपण ओरोस मधलं हे two B H K duplex row house बघितलंय. अगदी प्रशस्त एरिया आपल्याला ह्या रो हाऊसचा मिळतोय. टू बी एच के आहे, सातशे पंचावन्न स्क्वेअर फूट असलेलं हे रो हाऊस आहे. सिंगल ओनरच आहे, त्याच्यामुळे खरेदीदाराला कोणतीच अडचण येणार नाही. याचे कागदपत्र जर आपल्याला बघायचे असतील तर ती साईट व्हिजिट वेळी आपल्याला निश्चित देण्यात येतील. आणि ह्या ह्या रो हाऊस पासून जवळची जर ठिकाणं म्हणायला गेलात तर आपला मुंबई गोवा जो हायवे आहे तो अगदी पाचशे ते सहाशे मीटरवर आहे. म्हणजे आपण चालत जरी गेलात तर अगदी सात ते दहा मिनिटावर आपल्याला मुंबई गोवा हायवे उपलब्ध आहे. तसंच आपली ओरोसची जी मुख्य बाजारपेठ आहे ती अगदी इथून एक किलोमीटरवर आहे. म्हणजे गाडीने जर गेलात आपण तर अगदी दहा मिनिटावर आहे, चालत अगदी पंधरा ते वीस मिनिटावर आपल्याला उपलब्ध आहे. आणि बेसिक गरजेच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला अगदी पाच मिनिटावर उपलब्ध आहेत. म्हणजे इथून हायवेच्या जवळच आपल्याला बेसिक गरजेच्या गोष्टी मिळून जातात. शाळा कॉलेज जी आहेत ती अगदी इथून आपल्याला एक दहा ते बारा मिनिटावर आहेत. चिपीचा आपला जो एअरपोर्ट आहे तो अगदी इथून वीस ते पंचवीस मिनिटावर आहे. तसंच सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशन जे आहे ते इथून आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटावर आहे. तर अशी सोयी सुविधा आणि गरजेच्या गोष्टी पण आपल्याला इथून उपलब्ध आहेत. तर ह्या रो हाऊसचं जे रो हाऊसच्या ओनरनी व्हॅल्युएशन केलं आहे ते सव्वीस लाख आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर ह्या किमतीची आणि कागदपत्रांची जर चर्चा आपल्याला करायची असेल तर साईट व्हिजिट नक्की करा. तसंच Aaradhana Property आमचं युट्यूब चॅनेल आहे, त्याला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. तसंच Aaradhana Property आमचं टेलिग्रामला चॅनेल आहे, त्याला जॉईन व्हा, म्हणजे आपल्याला कोकणातल्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ किंवा अपडेट असतील ते वेळोवेळी त्याच्यावर मिळत राहतील. धन्यवाद.